मराठवाडा विदर्भात धरतीकंप. परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिमसह पुसदमध्ये भूकंपाचे धक्के. मराठवाड्यातील 3 आणि विदर्भातील 1 जिल्हा व काही तालुक्यात भूकंपाचे धक्के बसले आहेत. 10 जुलै रोजी पहाटे झालेल्या या धरतीकंपामुळे नागरिकात भीतीचे वातावरण पसरले. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मराठवाडा जिल्ह्यातील परभणी, हिंगोली, नांदेड या 3 तर विदर्भातील वाशिम आणि पुसद या ठिकाणी भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. या भूकंपाच्या धक्क्यामुळे कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पण प्रातःकाळी बसलेल्या या भूकंपाच्या धक्क्यामुळे काही काळासाठी लोकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. प्राथमिक माहितीनुसार परभणी जिल्ह्यात परभणी शहर, सेलू, गंगाखेड आदी भागात 7 वाजून 15 मिनिटांनी हा धक्का जाणवला. भूकंपाचा हा धक्का 4.2 रिश्टर स्केल एवढ्या तीव्रतेचा होता. हिंगोली जिल्ह्यातील पाचही तालुक्यात भूकंपाचा धक्का जाणवल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. भूकंपाचे हे धक्के आज पहाटे 7 वाजून 15 मिनिटांनी हिंगोलीकरांनी अनुभवले. हा भूकंप 4.5 रिश्टर स्केल इतक्या तीव्रतेचा होता. विदर्भातील वाशिमसह रिसोड तालुक्यातील काही भागांमध्ये भूकंपाचे तीव्र झटके जाणवले. सकाळी 7 वाजून 9 मिनिटांनी आणि 7 वाजून 14 मिनिटांनी दोन वेळा भूकंपाचे धक्के जाणवल्याने नागरिक भयभीत होऊन घराबाहेर पडले. जयपूर, टणका, सोंडा, सावळीकृष्णा या गावातील टीनपत्रांचा मोठा आवाज झाला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पुसद तालुक्यामध्येही भूकंपाचे धक्के पुसदकरांनी अनुभवले. पुसद तालुक्यातील विविध ठिकाणी वडगाव, धानोरा, काकडदाती आणि खंडाळा भागातल्या ग्रामीण एरियामध्ये हे भूकंपाचे धक्के जाणवले. सुदैवाने यामध्येही कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु पुसदकरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे.